शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या ॲग्रीनिर कंपनीने राईस मिलची पॉवरफुल सिरीज घेऊन आले आपल्या शेतकरी बांधवांसाठी. यामध्ये शेतकरी बांधवांना मिनी राईस मिल आणि कंबाईन राईस मिल या दोन राईस मिलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही देणार आहे आणि या राईस मिलचा आपल्या शेतकरी बांधवांना कशा प्रकारे फायदा होऊ शकतो हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे आहे आपलं सिक्स एन फोर्टी मॉडेल, याला आपण मिनी राईस मिल म्हणतो. याच्यामध्ये आपला जो भात काढण्याचं काम हे चांगल्या प्रकारे मशीन करतंय. या मशीनचा एका तासाला दीडशे किलो भात आपण काढू शकतो या मशीनच्या साहाय्याने. या मशीनला तुम्ही बघू शकता की सिंगल फेज तीन एच पी ची मोटर आपण या दिलेली आहे आणि यामध्ये आपली राईस मिल हे ॲग्रीनिर कंपनीची राईस मिल आपल्या शेतकरी बांधवांसाठी ही एक पॉवरफुल मशीन आपण तयार केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या ॲग्रिकल्चर विथ ॲग्रीनिर या युट्यूब चॅनलवर ॲग्रिकल्चर इक्विपमेंटची संपूर्ण माहिती, त्याचा शेतकऱ्यांना होणारा फायदा, त्याची किंमत आणि त्याचा लाईव्ह डेमो या सर्व गोष्टी आपण या चॅनलवर सांगत असतो आपल्या भाषेमध्ये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कंबाईन राईस मिल सुद्धा आहे. कंबाईन राईस मिल मध्ये काय आहे हे सुद्धा आपलं सिक्स एन फोर्टी मॉडेल, यामध्ये हे कंबाईन मॉडेल आहे. यामध्ये बघू शकता की एका प्रकारे आपण भात सुद्धा काढू शकतो आणि इकडून बघू शकता की आपला जो भरडा आहे, आपल्या दुग्ध व्यवसाय करणाऱ्या आपल्या शेतकरी बांधवांसाठी, आपल्या जनावरांसाठी जो भरडा लागतो तो भरडा सुद्धा राईस मिल सोबत भरडा सुद्धा आपण तयार करू शकतो. यामध्ये आपल्याला पंधरा ते वीस किलो एका तासाला हा भरडा तयार होऊ शकतो. अशा प्रकारे आपण भात सुद्धा काढू शकतो आणि भरडा सुद्धा तयार करू शकतो. अशा प्रकारे ही कंबाईन राईस मिल आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या ॲग्रीनिर कंपनीने लॉन्च केली आहे. शेतकरी मित्रांनो, या कंबाईन राईस मिल मध्ये सुद्धा बघू शकता आणि यामध्ये आपल्या सिंगल फेजची लाईटवर आपली ही मशीन चालू शकते. शेतकरी मित्रांनो, इकडून आपला जो भात आहे ते काढण्याचं काम होऊ शकतं आणि इकडे जो आपला भरडा आहे तो भरडा होऊ शकतो. या मशीनचं प्रोडक्शन जर बघितलं तर एका तासाला अडीचशे किलो भात या मशीनच्या सहाय्याने आपण काढू शकतो. अशा प्रकारे हा जो प्रोडक्शन रेट आहे या मशीनचा एका तासाला अडीचशे किलो जो आपला भात आहे तो आपण काढू शकतो. इकडे बघू शकता की आपला जो भरडा आहे पंधरा ते वीस किलो भरडा एका तासामध्ये होऊ शकतो. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांसाठी, खास करून आपले दुग्ध व्यवसाय करणारे आपले शेतकरी बांधव यांच्यासाठी आपला भात काढण्यास सुद्धा काम होऊ शकतं आणि यामध्ये आपला भरडा आहे तो भरडा सुद्धा घरच्या घरी आपल्याला होऊ शकतो. अशा प्रकारे हे पॉवरफुल मशीन आपल्या कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मशीन खरेदी करण्यासाठी आम्हाला संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, mini rice mill, combine rice mill, त्यासोबतच आपल्याकडे मिलेट मिल सुद्धा आहे. ब्राऊन राईस जो आपण म्हणतो त्या मशीनच्या सहाय्याने आपण काढू शकतो. इकडे आपण बघू शकता की आपलं six N seventy pro max हे बघू शकता, हे आपलं लेटेस्ट मॉडेल आहे. याच्यामध्ये सुद्धा याचा सुद्धा लाईव्ह डेमो, त्याची माहिती, स्पेसिफिकेशन तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.